अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात नागपंचमी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात शुक्ल पंचमीला आपण नागपंचमी असं सुद्धा म्हणतो. या दिवशी नागाची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाला हरवून यमुना नदीतून बाहेर आले आणि तो दिवस होता नागपंचमीचा, म्हणूनच नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने सर्पदंश आणि इतर संकटापासून संरक्षण मिळते असे मानले जाते. तर नागपंचमीबद्दल दोन पौराणिक कथा सांगितल्या आहेत, त्याबद्दल पहिली कथा आपण ऐकूया. एकेकाळी एका गावात एक शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होता. एके दिवशी शेतात काम करत असताना त्याच्या हातून नागाचे वारूळ उद्ध्वस्त झाले. त्यामुळे एका नागिनीने आपल्या तीन मुलाला गमावले. क्रोधित होऊन नागिनीनं त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला दंश करून मारून टाकले. शेतकऱ्यांची मुलगी खूप दुःखी झाली. तिने नागिनीची माफी मागितली आणि तिची आणि तिच्या मुलाची पूजा करण्याची शपथ घेतली. तिने नागपंचमीच्या दिवशी उपवास केला आणि नागाची पूजा केली. तिची भक्ती पाहून नागिनीला दया आली आणि तिने त्या मुलीला व तिच्या कुटुंबाला माफ केले. त्या दिवसापासून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. या दिवशी लोक नागांची पूजा करतात, त्यांना दूध आणि नैवेद्य अर्पण करतात आणि त्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थनासुद्धा करतात. आता नागपंचमीचं महत्त्व काय आहे ते पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे सर्पभय निवारण. नागपंचमीच्या पूजेमुळे सर्प आणि इतर प्राण्यापासून संरक्षण मिळते असे मानले जाते. दुसरं म्हणजे नैसर्गिक समतोल. नाग हे पर्यावरणाचा एक भाग आहे, त्यांची पूजा करणे म्हणजे निसर्गाचा आदर करणेच आहे. आणि तिसरं कारण म्हणजे काय, तर तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातो. म्हणजे काय, तर नाग हे पिकाचे नुकसान करणाऱ्या उंदीर आणि इतर प्राण्यांना खातात, त्यामुळे त्यांना शेतकऱ्याचा मित्रसुद्धा म्हणलं आहे. नागपंचमी साजरी करण्याची पद्धत. या दिवशी लोक घराच्या भिंतीवर किंवा दारावर नागाचे चित्र काढतात किंवा मातीचा नाग बनवून त्याची पूजा हे करत असतात आणि नंतर त्यांना दूध, लह्या आणि नैवेद्य हे ते नागाला अर्पण करतात. उपवास करतात, नवीन कपडे, अलंकार परिधान करून नागपंचमी सण हा साजरा करतात. काही ठिकाणी या दिवशी शेतात काम करणे किंवा तवा, चाकू किंवा इतर धारदार वस्तूचा वापर हा टाळला जातो, कारण ते नागाला दुखावतील, म्हणून या दिवशी शेतात कामसुद्धा करू नका असं सुद्धा सांगितलं जातं. आणि दुसरी एक नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला सात सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी माहेरी, कोणी पंजोळी, सर्व सुना या निघून गेल्या. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती खिन्न झाली व मनात माझ्या संबंधी नागोबा देव आहे असं समजून मला माझे नागोबा देव माहेरी न्यायला नक्कीच येतील असं ती मनात म्हणू लागली. शेष भगवानास तिची दया आली. त्यांना ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आले.
तिचा सासरा, मुलीचा सासरा हा विचारात पडला की हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला. मग त्यांनी तिच्या सुनाला विचारलं की हाच तुझा मामा आहे का? तर ब्राह्मण ब्राह्मणाची ती सून म्हणाली, हो, हाच माझा मामा आहे. त्या वेशधारी मामानं वारुळात त्या मुलीला नेलं, खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की ह्या मुलीला कोणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली, तिची पिलं वळवळ करू लागली आणि ती मुलगी भ्याली आणि तिच्या हातातील दिवा खाली पडला. हातातील दिवा खाली पडल्यामुळं नागाच्या पिलाची पोराची शेपट भाजली, त्यामुळं नागिन रागावली. सर्व हकीकत तिनं तिच्या नवऱ्याला म्हणजेच नागोबाला सांगितली. तो तिला म्हणाला की लवकरच मी आता हिला सासरी पोहोचवत आहे. त्यामुळं नागोबाने तिला सासरी पोहोचवलं. तीसुद्धा आनंदाने घरी गेली. नंतर सर्व काही ठीक चाललं होतं. एके दिवशी एक त्या मुलांची म्हणजे ज्यांची शेपटी तुटली होती ती मुलं आपल्या आईला विचारू लागली, आई आई आमची शेपटी कुणी गं तोडली? तर तिची आई म्हणाली, तिने सर्व कहाणी त्यांना सांगितली. त्यावेळेस त्या मुलाला खूप राग आला, तिचा सूड घ्यायचा असं त्यांनी ठरवलं. इकडं त्या मुलीनं नागपंचमीच्या दिवशी पूजा मांडली, पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागाचे चित्र, लह्या, दूध वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिलं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाला प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं ते खुशाल असोत, असं म्हणून तिने प्रार्थना केली. आणि इकडे हे सर्व प्रकार ती मुलं म्हणजेच नागोबाची जे पिलं होती ना तिला मारायला आलेली ती सर्व पाहत होती. त्यांनी हा सर्व प्रकार पाहून मनातील सर्व राग घालवला. तिच्याविषयी त्यांच्या मनात दया आली. आणि पुढं त्या दिवशी जिथं तिची वस्ती होती, जिथं ती आता नंतर वारुळाला जाऊन दूध पाणी ठेवणार होती, तिथंच त्या मुलांनी नवरत्नाचा हार ठेवून गेला. दुसऱ्या दिवशी ती मुलगी तिथं वारुळात गेली आणि तो नवरत्नाचा हार घेऊन आली. तो हार तिने गळ्यात घातला. हात जसा नागोबा तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. तर तुम्हाला सांगण्यात येत आहे, अशा प्रकारे नागपंचमीची ही दोन कथा होत्या. तर त्या कथा ऐका आणि तुम्ही नागपंचमीचा उपवास धरा, नागोबाची पूजा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.